नाही.
जाऊ दे.
का?
गेले तर गेले, मला काय.
बरं चल जाऊ दे. हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज जे आहे ना तर बाहेर सकाळी पाऊस होता बरं का, पण आत्ता तरी उघडलेला आहे. म्हणून मी जे आहे तर कपडे वगैरे धुवून घेतले आणि मला रील्स करायच्या होत्या, म्हणून मी जे आहे तर आज अशी तयार झालेली होती बरं का. पण केस काय हे केलेलं नाही बरं का, तेवढे जरा मला केसाला स्पा करायचा आहे, पण माझी तब्येत खराब असल्यामुळे जे तुम्ही काही केलं नाही. पण असो, तर तयार झाले रील्ससाठी आणि 2-3 केल्या आणि मग म्हणलं चला थोडासा व्हिडिओ पण शूट करून घ्यावा, कारण की आपले आता व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला तर माहितीच आहे की थोडेसे येत नाही. आणि असं म्हणतात की आता मी माझ्या पिल्ल्याबद्दल बोलणार आहे बरं का थोडंसं, नाही तर आम्हाला खूप राग येतो तसा तर, पण आता काही करणार सांगा, जे नटखट आहे त्याचा तर काहीतरी सांगावंच लागेल की नाही, कारण की हा जो आहे ना तर खूप त्रास देत आहे आणि असं छोटा आहे मला नंतर. आणि आता काय चालू आहे तुम्हाला दाखवते. आणि माझं घरातलं पूर्णपणे काम आवरायचं राहिलेलं आहे. तर बाहेर कचऱ्याची गाडी आलेली आहे बरं का, माझा काही कचरा नाही त्यावर मी काय नाही टाकणार, तर तुम्हाला मी दाखवते. आजचं तर माझं तुम्हाला वाटतं ना की रील बनवणं वगैरे काही खूप सोपं आहे, तसं नाही, खूप अवघड आहे माहिती आहे. तयार व्हायला लागतं, त्यामध्ये कामं राहिलेले असतात, काम पण करायचे असतात, व्हिडिओ पण बनवायचे असतात, खूप खूप म्हणजे असं सगळ्या गोष्टी करून आपल्याला स्वतःसाठी पण वेळ द्यायचा आहे आणि घरातलं पण आवरायचं आहे. तर असं तर प्रत्येक गोष्टीमध्ये माणसाने आनंद शोधला पाहिजे. तर माझं पण तसंच आहे. तर मी दाखवते माझं काय काम राहिले काय नाही राहिलं, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. तर पहा इकडं काय चालू आहे. पिल्ले काय चालू आहे, काय बनवलं मला दाखव बघू. फूल, कसलं फूल बनवलं. तिकडे भांडे आहेत बरं का, देवपूजा करून ठेवली, टावेल वगैरे. पहा माझ्या राणीनं फूल तयार केलं आहे, हां छान बनवले. आणि आता मी तुम्हाला दाखवते इकडचा राडा पहा. हे बा भांडे लावायचे राहिलेले आहेत, याचा अभ्यास झालेला आहे, मी इथं ठेवलेला आहे, मी आरसा घेतला होता इथं ठेवून दिला. पहा सकाळी माझ्याकडून चहा उतू गेलेला आहे. तर त्यांचा डबा झालेला आहे बरं का, आता आम्हालाच करायचा आहे. हां दुमलून दुमलून करायचे कसे,
असं दुमडायचं, असं दुमडायचं,
नंतर
असं कापायचं, असं उलटं घालायचं, असं गोल
हां हां गोल घ्यायचं. मग त्यांनी काय होते, फूल होते. पण त्या फुलाचं नाव काय आहे काय माहीत. मग ते बनवलं त्याला नाव नाही दिलं,
अजून करायचं,
अजून करायचं. थंडी लागते आज, स्कूलमध्ये का नाही गेला आज? बोल का
मला नाही आवडत.
का नाही आवडलं? वरी बघ,
बाहेर बसून
का बरं बाहेर बसून ठेवतात, काहीतरी कारण असेल. आणि आता कशी बाहेर बसवतील, पाऊस आहे ना आता. मग
मला करू दे ग बाई.
हा रे पिल्ल्या, पण मी बोलते फक्त, मी थोडी ना तुझे हात धरले. धरले नाही मग. वा, खूप छान छान बनवलं. मग आता कलर द्यायचा.
माझे कलर संपायला.
तुझे कलर संपायला आले, पप्पाला आणायला.
जाऊ दे, मला जे कलर लागते ते आहेत.
हा, हे खलं आहे. इकडं आमच्या गप्पा चालू आहे. इकडे आता मी जे आहे तर इकडे बसलेले आहे, पिल्लू आहे, तर मी आज त्याच्यासोबत खूप छान छान आमच्या गप्पा चालू राहणार आहेत बरं का. आता केसवरी बांधून घेते, कारण की ती घरी असलं ना की माझा टायमिंग खूप लवकर जातो आणि मला स्वयंपाक पण बनवायचा आहे.
हे बघ, हे बघ, त्याच्या कलर हे बघ.
पहा, तर आमचं फूल तयार झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. झालं तयार फूल. वा, बघ, व्हेरी नाईस. छान छान.
आता अजून करायचे तर.
आणि छोटे मोठे फुलं बनवले तू.
हा, एक उगायचे राहिले.
हा, आणि मेकअप बघू तुझा, काय काय लावून घेतला आज?
तुझ्या लिपस्टिक.
या फटकावड का एक धरून तुझ्या लिपस्टिक म्हणून. अजिबात माझे कुठल्याच जे वस्तू आहे ना तर ही व्यवस्थित ठेवत नाही बरं का. सगळ्या वस्तू घेते आणि खराब करते. तिला किती वेळा सांगते मी की कुठलीच वस्तू लावू नको तू.
तुझ्या करते ना, पण माझ्या नाही ना खरं.
हां, तुझ्या नको करू बाई, राहू दे तुझ्या तशाच. तिकडे जे आहे तर मी देवाचे भांडे आणि चहा पाण्याचे भांडे जे आहे ते ठेवून दिलेले आहेत बरं का, कारण की आता एकदा जर कमी कामाला लागले तर मग माझ्या कामात सुरुवात होतील. पण रील बनवायच्या झाल्या तर म्हणलं चला पिल्लू काय करते बघूया. तर माझ्या पिल्ल्याचे खूप छान असे फुलं काढणं चालू आहेत आणि तिला जे आहे ते पेंटिंगचा खूप नाद आहे बरं का, म्हणजे तिला आवड आहे. तर पहा, मेकअप आणि पेंटिंग ही तिचा आवड आहे, आहे ना.
मेकअप.
फक्त आम्हाला जे आहे ते देवाने केसच असे दिलेत, काय करणार सांगा. पूर्णपणे तिचे केस कुरुळे आहेत ना, विचारता येतात नाहीतर काही. आणि आत्तापासून तिच्या जे आहे तर मला वेण्या घालून ठेवायला लागतात बरं का. आणि किती पण साफ केले तरी पण ते तसेच राहतात, म्हणजे विंचरले तरी कुरळेच राहतात असं. तर चला, हिचं काही नाही, हिचे जे आहे तर आमचे फुलं वगैरे जे आहेत तर पूर्णपणे चालूच राहणार आहेत. पण मी जर
बादल बादल बारिश है.
का हिच्यापाशी गप्पा मारत बसेल तर तुम्ही तर पाहिलंच आहे आज राडा कसला पडलेला आहे. तर माझा आवरायचा राहील तर चाललेला आहे. आणि म्हणतात ना प्रत्येक घरामध्ये एक नमुना असतो, तसं आमच्या पण घरामध्ये एक नमुना आहे बरं का. तर असं आमच्या इथं खूप अवघड झालेलं आहे सध्या, एक खुश असतं एक नाराज असतं.
हे बघ काय चाललंय.
आणि आता मला विचार चालू आहे की मी नेमकं आज काय बनवू. प्रत्येक घरामध्ये काही ना काहीतरी असतं, तसंच आहे. तर बनवून आता जे बनवायचं ते. पिला काय खायचं आज?
काय खायचं?
खिचडी.
खिचडी. कसली खिचडी खायची, साधी का तिखट? साधी. मग त्याच्यामध्ये मिरची पावडरचा डब्बा होतो का?
ना.
का? काय होते? आपण चटणी टाकू ना.
बघ झालं.
तिखट खायचं म्हणलं की नाव काय होते ग?
बादल.
वडापाव असू द्या, मग बाहेरचा असू द्या, मग ते तिखट चालते, पण घरातलं नाही चालत अजिबात.
बादल.
पहा, बादल बरसा पानी गिरा ऐसा हमारी पेंटिंग जे आहे तर माझ्या परीची तयार झालेली आहे आणि खूप छान पेंटिंग तयार केलेली आहे बरं का तिने. असू द्या, हां, पेंटिंग म्हणण्याच्या ऐवजी फुलं तयार केलेली आहेत. पहा, व्हेरी नाईस. तर इकडे आमचा तयार झालेला आहे मस्तपैकी खिचडी. इकडं जे आहे तर मी मुलाला ताट वाढलेलं आहे. त्यानंतर केलेलं आहे मी बेसन. इकडं आहे चपाती, भाकरी, मिरचीचा ठेचा बनवला आहे. आणि त्यानंतर जे आहे तर इकडं आमचं जेवण चालू आहे. तर इकडे या तुम्ही सर्वजण खिचडी खायला. आणि मी बेसन घेतलं होतं बरं काही नाही तर असो. आणि तिकडे जे आहे ते मी देवाला पण नैवेद्य ठेवलेला आहे. तर फायनली या तुम्ही पण जेवण करायला. तर आमचं चाललेलं आहे आता जेवणाची तयारी आणि माझा पण स्वयंपाक वगैरे आवरला आहे बरं का, कारण की शनिवार होता तर मुलं लवकरच आलेले होते आणि बाळाला तर मी काय पाठवलंच नव्हतं, तुम्हाला तर माहितीच आहे. तर इकडे मुलाचं जेवण चालू आहे. मुलगी जी आहे तर बाहेर गेली आहे बरं का, तर तिचीच वाट बघत आहे. मी तिला आवाज दिला आहे. तर ती काय करते माहिती का, काम माझा आवरूस तर बसते किंवा माझा स्वयंपाक होता तोपर्यंत घरात होते आणि माझा स्वयंपाक झाला तर ती थोडंसं बाहेर गेलेली आहे, तर येईल आता. तर असो, तर तुमचे जेवण वगैरे झालेले आहेत का नाही ते नक्की सांगा. आणि मी डाळ पण बनवलेली आहे बरं का, कारण की कोणी बेसन खाते, कोणी खात नाही. तर इकडे जे आहे ती सकाळी डाळ बनवलेली आहे आणि आज पाऊस जे आहे ना तर उघडलेला होता बरं का, पण आता काय झालं माहिती का, चालू झालेला आहे, बाहेर बारीक बारीक आहे. असं चला जेवणाला सुरुवात करून घेते आणि.